देवदत्त. शिबिराची संकल्पना, शिबिराचा उद्देश ओझरता का होईना आमच्या ध्यानामध्ये आलेला आहे. आणि जेव्हा लक्ष आम्हाला माहीत असतं, उद्देश माहीत असतं, तेव्हा फक्त त्याच्याकडे वाटचाल करण्याची गरज असते. हे दोन दिवस आम्हाला जे मिळणार आहेत ती वाटचाल कशी करावी आणि त्याच्याकरता काय काय करावं लागेल ह्याच्याकरता आम्ही वेगवेगळ्या सत्रांमध्ये तुमच्याशी संवाद स्थापित करू. फक्त संवादच नाही, कारण संवाद हा एकार्थी असतो. आता मी तुमच्या समोर उभा आहे आणि तुम्ही सर्व लोक माझं बोललेलं ऐकतात. समोर दोन तीन छोटे छोटे पिल्ले आहेत, त्याच्यामध्ये काही स्वारस्य वाटत नाहीये, स्वाभाविक पण आहे. तर ते स्वारस्य येण्याकरता काही गोष्टी आपण ज्याला म्हणू की एकार्थी न होता द्विअर्थी होणं गरजेचं आहे. शिक्षणाचा जो मुख्य उद्देश आहे, शिक्षण आमच्या या देशातली सर्वात मोठी जी विडंबना आहे ती हीच आहे की आम्ही फक्त एकालाप, एक व्यक्ती क्लासमध्ये टीचर येतो, फक्त बोलतो, चालला जातो, तिथेही तेच होत आहे. म्हणून आमच्यावरती काही प्रभाव किंवा त्याच्यापासून आम्हाला शिकणं थोडंसं कठीण पडतं. आम्ही प्रयत्न हा करू की ह्या दोन दिवसामध्ये तुमच्याकडनंही प्रतिसाद मिळणं हे गरजेचं आहे. त्याच्याकरता वेगवेगळे जे मेथड्स आहेत, या वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत ते करण्याचा आपण प्रयत्न करूया. एक फक्त तुम्ही सर्व लोकांनी लक्षात देव ठेवा, कारण याच्यामध्ये लहान मुलांची संख्या जास्त आहे. मोबाईल सगळे आपल्या आई-वडिलांचे घेऊन बघतात आणि रील पाहणं आजच्या ह्याच्यामध्ये कॉमन झालेलं आहे. वेगवेगळ्या रील्स येतात, पण त्याच्यामध्ये तुम्ही एखादी रील अशी पाहिली असेल, लक्ष द्या तुम्ही जरा, की एक वाघ आहे किंवा एक वाघीण आहे किंवा एक चित्ता आहे आणि तो काय करतोय, आपल्या शिकारावरती झडप घेण्याकरता काय झालेला आहे, तो काय झालाय, सज्ज झालाय. मग तेव्हा त्याची स्थिती कशी असती, जसं हा दादा पुढे बसलाय, हा हात इकडं हलवतोय, तो जवळचा दादा जो आहे हलतोय, असं केलं तर ते हरण त्याच्या सापड म्हणजे त्याला सापडेल का? बोला ना, हा या ना, नाही सापडणार ना. मग त्याच्याकरता काय करतं ते, किती पाच मिनिटं, दहा मिनिटं, अर्धा अर्धा तास बिलकुल आपण म्हणू की शेपूट तर ठीक आहे, कानाचा एक केस देखील जे आहे लवत नाही. आणि मग त्याच्यावरती ते काय करतं, काय करतं, झपट. आणि मग काय होतं त्याच्यामध्ये, ते त्याचं जे शिकाय त्याला भेटतं की नाही भेटतं? भेटतं. मग आपण जर असे हालत राहिलो तर आपलं जे लक्ष आहे ते आपल्याला मिळेल का? नाही मिळणार ना. म्हणून सुरुवात इथनंच व्हायला हवी की शाळेमध्ये जेव्हा आम्हाला गुरुजी शिकवतात तेव्हा जे गोष्टी सांगतात त्या आम्हाला खूप सावधपणे लक्ष देऊन ऐकणं हे गरजेचं आहे. विज्ञानाचं असं म्हणणं आहे की आमचे हे जे इंद्रिय आहेत, आता तुम्हाला इंद्रिय म्हणजे काय, तर डोळ्यांनी बघतो, कानाने ऐकतो. तर डोळ्यांनी पाहिलेले जे दृश्य आहेत ते आमच्या ध्यानामध्ये जास्त राहतात. एक सरासरी म्हणू की आम्ही जर शंभर वस्तू पाहिल्या तर आमच्या ध्यानामध्ये साठ वस्तू राहतात. पण तुम्हाला वीस, तुम्हाला दहा नावं मी सांगितले, त्याच्यामधले फक्त चारच नावं आमच्या लक्षामध्ये राहतात. म्हणून काही शिक्षण घेत असताना एक लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की आमचे जे कान आहेत, जे सांगितलं जाते त्याच्यावरती खूप जास्त कॉन्सन्ट्रेशन घेऊन ऐकणं हे गरजेचं आहे. तर आम्ही पुढच्या दोन दिवसामध्ये आमचे डोळे, आमचे कान, आमचं शरीर, आमची अवस्था हे त्या उद्देश प्राप्त करण्याकरता कसं स्वतःला तयार करायचं आहे त्याच्यावरती आपण चिंतन करू, खेळ खेळू, मस्ती करू. असंच बसून हलत डुलत लक्षात ठेवा, फक्त एकच जानवर हलत डुलत जातो. तुम्ही म्हैस पाहिली आहे? तीच जाते अशी हलत हलत, तुम्ही किती हार्न वाजवा.